सर्व मित्रांना जय हिंद, जय महाराष्ट्र.
कशा आहात माझ्या सर्व मित्रांनो?
सर्वांचा स्वागत आहे आपल्या ब्लॉगला.
आशा करतो आपण सर्व आपल्या घरी सुखी स्वस्थ असाल.
आणि मित्रांनो, आज मी काळा तलावला जरा राऊंड मारायला, फेरफटका मारायला चाललो आहे.
मित्रांनो, आज आपण जाणार आहे काळा तलाव फिरायला.
इकडची काही दृश्य आपल्याला दाखवतो.
त्याची काही दृश्य मी आपल्याला दाखवेन.
काळा तलाव माझा लहानपण गेलेला आहे.
आणि देवापुढे माझी अशीच प्रार्थना असते की माझे सर्व मित्र स्वस्थ आणि मस्त असावे.
आणि काळा तलाव फार फेमस आहे कल्याणमध्ये, फार जुना तलाव आहे.
तर आपण आज सर्व काळा तलावचा एक छोटासा टूर घेऊन येऊ मित्रांनो.
तर या मित्रांनो, आपण जाऊया आणि फिरून या. आणि मित्रांनो, हा माझी चाळ आहे काळा तलावची जुनी. इथेच माझा जन्म झाला आणि इथे मी बऱ्याच वर्षी राहिलो आहे. लहानचा मोठा इथेच झालो आहे. आणि याच्या बाजूलाच आमच्या श्रीराम मंदिर आहे. फार जुनं मंदिर आहे ते श्रीराम मंदिर आहे. बाहेरून आता दुपारच्या वेळेस ते बंद होतं, तर पुढच्या वेळेस आपल्याला श्रीराम मंदिराचे पण दर्शन करवतो. आणि आपण आता आलो तर छोटासा एक काळा तलावचा व्ह्यू घेऊन वरूनच बघून घेऊ. नंतर एक पूर्ण व्हिडिओ बनवून आपण काळा तलावावर. बघा मित्रांनो, कशी एकदम शानदार जागा आणि चांगलाच बनवलेला आहे KDMCने. भरपूर लोक इथे इव्हनिंग आणि मॉर्निंग वॉकला येतात आणि फार चांगलं वातावरण असतं इकडे. साडे मित्र, माझा एक छोटा मित्र भेटला, पुष्पराजची ॲक्टिंग करत होता, चष्मा पण खाल्ले, झुकेगा नाही. फार इंटरेस्टिंग मुलगा आहे हा. आणि आता मी मध्यभागी उभा आहे. आणि हे बघा, इथे फार सुंदर एक घंटा बनवलेला आहे चार पिल्लरवर आणि आजूबाजूला चांगल्या इमारती उभ्या आहेत. चांगली ग्रीनरी आहे काळा तलावला. आमचा लहानपण इथेच गेलेलं आहे काळा तलावला. आणि आजूबाजूला पण आता चांगला डेव्हलप झालेला आहे आणि KDMC याची चांगली देखभाल पण करते. आणि लोक सकाळी मॉर्निंग वॉकला आणि संध्याकाळी इव्हनिंग वॉकला आणि बरंच पुरं फिरायला. चला मित्रांनो, आम्ही घरी चाललो आता. घरी पोचलोय.
बारिश दिख रही है आज, बारिश का मौसम आ गया.
रात्री भरपूर जबरदस्त पाऊस पडला काल.
देखिए क्या खूबसूरत नज़ारा है, बारिश गिर रहा है.
आपल्या कॉम्प्लेक्समध्ये उभा आहे मी. एवढा जबरदस्त पाऊस पडला का जेवढ्या गाड्या होत्या सर्व धुवून साफ झाल्या आहेत.
काफ़ी घनी घनी बारिश है आज और आनंद आ रहा है बारिश में. देखिए ये ऐसा हमारा बिल्डिंग का नज़ारा है,
जबरदस्त काल पाऊस पडला रात्री. हे आमच्या कॉम्प्लेक्सचं दृश्य मित्रांनो, इथेच राहतो मी.
ये हमारे पूरे कॉम्प्लेक्स का नज़ारा है.
बघा कसा जबरदस्त पाऊस पडतोय आणि वीज पण चमकू राहिली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.
बारिश गिर रही है,
आणि आता सुरुवातच केली आहे मित्रांनो मी ब्लॉग बनवायली. काय चुका झाली असेल तर माफी करावी आणि प्रयत्न करत राहीन मी चांगले व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहीन.
ये कैसे रिमझिम बारिश हो रही है.
आणि सर्वांना नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.